महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
दिव्यांग व्यक्तींना आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार तसेच आरोग्य विभाग विविध योजना राबवत आहेत. दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकानं पुढाकार घ्यावा, असं प्रतिपादन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान दराडे यांनी केलंय. शहरातील जिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण विभाग, जिल्हा परिषद, जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर, उपजिल्हा रुग्णालय पाथर्डी, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम एलिम्को कानपूर आणि एस आर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं दिव्यांगांसाठी भव्य कृत्रिम अवयव वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराची सुरुवात डॉक्टर हेलन केलर यांच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. यावेळी डॉक्टर भगवान दराडे यांच्यासह डॉक्टर रुपेश जाधव, संचालक एस आर ट्रस्ट यश चुंबळे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन दरंदले, गटशिक्षणाधिकारी शिवाजी कराड, माजी नगरसेवक बंडू बोरुडे, प्रहार संघटनेचे हुमायून अत्तार, अशोक खेडकर, मतिमंद बालगृहाचे मुख्याध्यापक सचिन तरवडे तसेच अनेक दिव्यांग बांधव आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात पीएमडीके योजनेअंतर्गत जयपूर फूट, कुबड्या, साधी काठी, वॉकर, श्रवणयंत्र, अंधबांधवांसाठी काठी, ब्रेल किट, विशेष प्रकारचे बूट अशा अत्यावश्यक साहित्यांचं वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अतुल धुमाळ, अतुल ससे, मुस्तफा शेख, प्रदीप धुमाळ, गौतम बळीत, सूर्यवंशी डोंगरे, गौरव खताळ, धोंडीबा नवघरे, किरण चिंतामणी, दिनेश गरड, प्रवीण बळीत, भारत बर्डे, संदीप भोंगळे, केतन पाचरणे, बापूसाहेब गायकवाड आदींनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आदिनाथ शिरसाट यांनी केले, तर सूत्रसंचालन आप्पासाहेब गायकवाड यांनी केले. आभार प्रदर्शन नितेश मेघनर यांनी मांडले.
मी डॉक्टर सचिन नानासाहेब दरंदले या संस्थेचा पालक म्हणून आज इथे उभा आहे. उपस्थित डॉक्टर रुपेश सर असतील, त्यांचे सहकारी असतील, आत्तार साहेब, बोरुडे साहेब आणि सर्व दिव्यांगांसाठी काम करणारे पदाधिकारी आणि मूकबधीर विद्यालयाचे माझे नावकरी सचिन सर, सगळ्यांनी जवळपास आठ दिवसांपासून ह्या कार्यक्रमाला रूप यावं आणि लोकांना जास्तीत जास्त त्या ह्या कॅम्पचा फायदा व्हावा यासाठी प्रयत्न करत आहोत आम्ही. ऐनवेळेस पाऊस जरी आला तरी व्यवस्था कुठे करायची वगैरे इथपर्यंत आम्ही प्लॅनिंग सगळं करून ठेवलेलं आहे. बाहेर व्यवस्था अतिशय सुंदर करण्यात आलेली होती, परंतु वरुणराजाने कृपा केल्यामुळं थोडा आपला कार्यक्रम आतमध्ये घेण्याची गरज पडली. आता जागा एवढी आपल्याकडे आहे, मागच्या बाजूला मशिनरी वगैरे लावलेली आहे, तिथे तुम्हाला ते तुमचे जे काही पाय हात वगैरे आहेत ते बनवून मिळणार आहेत. तर हा कार्यक्रम जिल्हा दिव्यांग पुनर्वसन संस्था केंद्र आणि आपली जी ही यावेळी उदार झालेली संस्था आहे एलिम्को, तर ह्या एलिम्को संस्थेने यावेळी आपल्याला हे सर्व अवयव स्वतः इथे येऊन सगळी मशिनरी आणून बनवून लगेच ताब्यात देण्याची आणि उपयोगात येतोय का नाही व्यवस्थित, इतकं सरांनी, रुपेश सरांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे परत त्याची सांगण्याची गरज वाटत नाही मला. तर हा कार्यक्रम माझ्या अनुभवामध्ये पहिल्यांदाच आपल्या या उपजिल्हा रुग्णालयामध्ये घेण्यात येत आहे. तर ह्या कार्यक्रम अतिशय सक्सेसफुल व्हावा अशी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. सर लोकांच्या प्रयत्नांना सुद्धा मी त्यांचं कौतुक करतो आणि पदाधिकारी उपस्थित राहिले, दिव्यांगांसाठी काम करणारे सगळे कार्यकर्ते उपस्थित राहिले याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमचे पत्रकार मित्र ते जास्तीत जास्त या कार्यक्रमाला प्रचार देतील, जेणेकरून अजून जास्त लोकांना पुढील येत्या कालावधीमध्ये या कार्यक्रमांचा किंवा ह्या उपक्रमांचा आपल्या रुग्णालयांच्या आणि जिल्हा केंद्रांचा फायदा होईल अशी मी शुभेच्छा व्यक्त करून अजून कोणाला बोलायचं नाही हे जाहीर करून कार्यक्रम सुरू झाला, म्हणजे वाटप आणि पुढचा कार्यक्रम सुरू झाला असं जाहीर करतो.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.